नमस्कार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत टोमॅटो खाण्याचे फायदे. टोमॅटो ही आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात आवश्यक वस्तूंपैकी एक आहे, ज्याशिवाय आपण आपला स्वयंपाक पूर्ण करू शकत नाही. टोमॅटो हे सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या फळांपैकी एक आहे. टोमॅटो जगभरात भाजी म्हणून मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. काहींना ते कच्चे खायला आवडते, तर काहींना भाज्या आणि मसाल्याने शिजवायला आवडते. कर्करोग ही एक गंभीर समस्या आहे, ज्यामध्ये असामान्य पेशी अनियंत्रित मार्गाने वाढू लागतात. या पेशी त्यांच्या सामान्य मर्यादेपलीकडे पसरू लागतात. अनेकदा शरीराच्या इतर भागांवरही हल्ला करतात. काहींनी संशोधन करून असे सुचवले आहे की टोमॅटोचा वापर हा कर्करोगाच्या पेशी वाढवण्यापासून रोखू शकतो. फुफ्फुस आणि कोलन कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी हे फायदेशीर ठरते. नंबर एक, टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. व्हिटॅमिन सी त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर दोन, हृदयासंबंधी रोगांपासून बचाव होतो. नंबर तीन, युरिन इन्फेक्शनपासून बचाव करते. नंबर चार, टोमॅटो पोटॅशियमचा एक चांगला स्रोत आहे आणि शरीरातील उच्च रक्तदाब कमी करण्यास उपयोगी आहे. रक्तशुद्धी होण्यास मदत होते. नंबर पाच, पचनशक्ती वाढवण्यास मदत होते. बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर नियमित आहारामध्ये टोमॅटोचे सेवन करावे. मसालेदार खाल्ले असेल तर खाल्ल्यानंतर लहान आकाराचा टोमॅटो नक्की खावा. नंबर सहा, पालकच्या रसात टोमॅटोचा रस मिसळून पिल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. नंबर सात, टोमॅटोमध्ये असलेल्या व्हिटॅमिन केमुळे हाडे मजबूत होतात. नंबर आठ, टोमॅटो चेहऱ्यावर घासून लावल्याने चेहऱ्यावर चमक येऊन कोरडी त्वचा मुलायम होऊन मॉइश्चराईज होते. नंबर नऊ, तेलकट त्वचेसाठी टोमॅटो एक उत्तम औषध आहे. याचा फेस मास्क बनवूनही तुम्ही वापरू शकता. नंबर दहा, त्वचेला उजळ करण्यासाठी टोमॅटो खूप उपयोगी आहे. नंबर अकरा, टोमॅटोचे नियमित सेवन केल्याने डोळ्यांची चमक आणि सौंदर्य वाढते. नंबर बारा, टोमॅटो शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते. नंबर तेरा, केसांना चमकदार आणि मजबूत करण्यासाठी टोमॅटो फायदेशीर आहे. नंबर चौदा, बिया नसलेल्या टोमॅटोचा सॅलडमध्ये वापर केल्याने किडनी स्टोनची शक्यता कमी होते. नंबर पंधरा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि ताणतणावापासून दूर राहण्यासाठी टोमॅटो फायदेशीर ठरते. नंबर सोळा, धूम्रपान केल्यामुळे शरीराला होणाऱ्या नुकसानीपासून वाचवण्यासाठी टोमॅटोचे सेवन फायदेशीर ठरते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.